मंचावर आणि समोर उपस्थित सगळ्यांना सस्नेह नमस्कार. खरं तर लेखकांचा खरा गौरव तेव्हाच होत असतो जेव्हा त्यांची पुस्तकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि वाचनालयांच्या माध्यमातून, वाचन टपरीच्या माध्यमातून अशी पुस्तकं ज्या वाचन चळवळीच्या मार्फत पोहोचवली जातात त्याची सुद्धा दखल घेत या ठिकाणी लोकमत समूहाच्या माध्यमातून आमचा गौरव झाला, त्याबद्दल लोकमत समूहाचे आभार मानतो. मी अशा भागातून आलोय जो भाग देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्ष रजाकाराच्या गुलामीमध्ये होता आणि कानडी भाषेचा आमच्या भागातल्या मराठी भाषेवरती प्रभाव आहे आणि त्यामुळं खरं तर अभिजात साहित्यापासून आणि या सगळ्या पुणेरी मुंबईच्या भाषेपासून आमची लोकं तर थोडीशी तुटलेली आहेत आणि म्हणून अशा लोकांपर्यंत पुस्तकं पोहोचवणं महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. म्हणून 2018 पासून ही वाचन संस्कृतीची चळवळ आमच्या भागामध्ये आम्ही राबवत आहोत. त्यासाठी अनेक उपक्रम आम्ही राबवतो. पुस्तक ज्याप्रमाणे देवाच्या धर्माच्या पालख्या निघतात त्याप्रमाणे आम्ही पुस्तकाच्या पालख्या काढतो आणि देवाच्या पालखीमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही पैसे टाकता तशा आमच्या पुस्तक पालखीमध्ये पैसे टाका अशी विनंती आम्ही लोकांना करतो. गणेशोत्सवामध्ये आम्ही पुस्तक वाचणाऱ्या गणपतीची एक छोटीशी मूर्ती त्या ठिकाणी बसवतो आणि लोकांना विनंती करतो की ज्याप्रमाणे तुम्ही गणपतीला दुर्वा देता, मोदक देता, वर्गणी देता, तसे आमच्या पुस्तक वाचणाऱ्या गणपतीला पुस्तकं वाचायला आवडतात, तुम्ही या गणपतीला पुस्तकं द्या. दसऱ्याला शोभायात्रा निघत असते आणि नंग्या तलवारी घेऊन लोक रस्त्यावरती उतरत असतात, परंतु त्याच दसऱ्याला आम्ही विवेक यात्रा काढतो आणि हातामध्ये लेखण्या, पुस्तकं, महामानवांच्या विचारांचे फलक घेऊन लोकांना सांगतो की तुम्ही वाचन संस्कृतीचा जागर करा. माझ्या आईच्या वाढदिवसाला दरवर्षी आम्ही आईच्या वजनाएवढी पुस्तकं, आईची ग्रंथतुला करत असतो आणि ती पुस्तकं या सगळ्या वाचनालयांना देत असतो. आमच्या भागामध्ये सांगू इच्छितो, 2 मिनिट जास्त वेळ घेऊन मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. 70% आमच्या भागातल्या गावांमध्ये वर्तमानपत्र जात नाहीत, 70% गावांमध्ये वाचनालय नाहीत आणि त्याच गावामध्ये राजकीय पक्षांचे फलक मात्र गेलेले आहेत. त्याच गावामध्ये नेत्यांचे आणि नेत्यांच्या मुलांच्या वाढदिवसाचे बॅनर मात्र दरवर्षी लागत असतात. अशी ही सगळी आपल्या भागातली दुरावस्था आहे आणि मोठमोठे साहित्यिक या ठिकाणी आलेले आहेत. आत्ता बाविस्कर सरांनी बोलताना त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की जर का राज्यकर्ते अडखळत असतील तर त्यांना सावरण्याचं काम साहित्यिकांनी केलं पाहिजे, परंतु जर का ते साहित्य लोकांपर्यंत पोहोचलंच नाही तर खऱ्या अर्थाने हे काम होणार नाही. आणि म्हणून आजकाल सगळे सगळे भांडतायत वेगवेगळ्या गोष्टींसाठी, परंतु पुस्तकांसाठी आणि वाचनालयांसाठी मात्र कुणी भांडत नाही. 300-350 वर्षापूर्वीची कबर काढावी की न काढावी याच्याबद्दल चर्चा आहे, परंतु घरातली पुस्तकांची कपाटं उघडावीत की न उघडावीत, त्या कपाटांमध्ये पुस्तकं यावीत की न यावीत याच्याबद्दल मात्र कुठेही चर्चा नाही. या माध्यमातून ती चर्चा महाराष्ट्राच्या पटलावरती येईल अशी आशा मी या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.